मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. टी आर पीमध्ये सुद्धा या मालिकेने चांगली कामगिरी केली. अशातच आता या मालिकेतील प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. कारण या मालिकेत जान्हवी हे पात्र साकारणारे प्रमुख अभिनेत्री दिव्या पुगावकर ही येत्या काही दिवसात या मालिकेत काही काळापुरती दिसणार नाहीये. तर मंडळी, काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास या मालिकेत जान्हवी आणि जयंतचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. मात्र रिअल लाईफमध्ये दिव्या पुगावकर ही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. दिव्याचा मेहंदी सोहळा नुकताच मोठ्या थाटामाटात पार पडला आहे. या संदर्भातील काही फोटोज तिने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत. यावरून कळते की दिव्या ही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. लग्नासाठी दिव्या पुगावकरने काही दिवस या मालिकेतनं ब्रेक घेतला आहे. तर दिव्या पुगावकर ही खऱ्या आयुष्यात अक्षय घरत याच्यासोबत लग्नगाठ बांधत आहे. अक्षय घरत हा फिटनेस मॉडेल आहे. तर अक्षय आणि दिव्याची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.